त्यांनी मला बोलवले मोर्चासाठी ये म्हणून. तर मी गावात गेलो. गावात गेलो का नाही तर माझा का नाही सावित्रीबाई बद्दल जेव्हा माहिती सांगितलो ना तेव्हा नाही का समजा माझ्याकडे पाहत होत्या बाया आणि का म्हणत होत्या माहित आहे का, मस्त चांगली सांगते सावित्रीबाई बद्दल, इतका माझा आदर करत होत्या व.
असं. हा, तुझा आदर करत होत्या व, पण या बायाची गॅरंटी आहे का तुले साथ देतील म्हणून? आणि कोणा कोणाचा आदर करून येशील व?
मी का म्हणतो
हा
आता झाला तर झाला, आता नाही का मी का म्हणतो वटवट करू नको काय नको व, आता दोन घास खाऊन घेऊन पण मोर्चाला जा लागते मला.
हा हा.
आता सांगितलेच आहे तर बाया.
मोर्चाने जावं लागते तुले. वटवट करू नको मी ना, पुढं काही झाला तर मग कोण का करल व? त्या बाया तुले अशा पुढं घालतील अन मांग काका पर काढतील, तेव्हा कोण करल तुझी साथ देईल व? ऐक यमुने.
हो गे, झाला मोठा तुझा, आता झाला ना. मी नाही जाईल नाही तर नाही जाईल, पण सावित्रीबाई बद्दल जे माहिती झाली मला, ते माहिती झाली ना, तिच्यामुळे आम्हाला हिंमत आली, तिच्यामुळे शिक्षणामुळे तिच्या आम्हाला नाही का त्या बाया नाही का नोकरीवर लागल्या व, नोकरी लागल्या पण नाही का.
आव नोकरीवर लागल्यावर, पण आमची कोणती नोकरी आहे? दंडात जायची घरी याची, दंडात जायची घरी याची.
मी का म्हणतो ते जाऊ दे बरं.
असं असं.
मोर्चाला गेला ना मोठा बाका मस्त गड्या म्हणतात काही, तू अशी नको, तुम्ही अशी नको करावं, आम्ही नाही का आता दोन.
आता पाय.